गाइस अभी बहुत बड़ा विषय हो गया, अभी भी वीडियो नहीं निकाला इसका.
ऍक्सिडेंट झालाय गाईज इथं. हा बघा, गुगल मॅपनी लय वेळा एकाच जागेवर आम्ही चार वेळा फिरू, आम्हाला युटर्न मारायला जागाच भेटत नव्हती.
भाई बादशाह गाडी आहे.
हे बघा, हे बघा गाईज, ही गाडी चेक करा तुम्ही, B M W R R one thousand. ही इकडं थ्री हंड्रेड रुपये. हे बघा, ती समोर आहे ना, तशी आपल्याला घ्यायची आहे गाडी. इथे प्रतीकने लय मोठा स्कॅम करून टाकला आपल्यासोबत. So hey guys, welcome back to Rohit Salve vlog YouTube channel. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपली झालेली आहे बघा अकरा वाजता. ती इकडं आपली लैला आणि आपण इकडं बिल्डिंग खालून आता निघलो आहे. पुढं जाऊ, प्रतीकला पण घेऊ. आणि आता आपण चाललो आहे मस्त बाईकवरतीच चाललेलो आहे. आपण चाललो आहे पनवेलला. पनवेलला म्हणजे कावासाकीचं शोरूम आहे तिथं. आपल्या एका गाडीचं कोटेशन वगैरे काढायचं होतं, म्हणजे घ्यायचा विचार आहे पण आत्ता लगेच नाही आहे. जसं घ्यायचं वगैरे आपल्याला घ्यायचं असेल ना तसं तुम्हाला कळवत राहू आपण. फक्त आपण जाऊ मस्त कोटेशन वगैरे काढू. इकडनं आपल्याला जायचं पनवेलला, पनवेलवरनं परत येऊ. प्रतीक आणि मी आम्ही दोघंच जाणार आहे. तर चला आता इकडनं निघू. प्रतीकचा फोन आला होता, त्याला आपण घ्यायला जायचं त्याच्या बिल्डिंग खाली. तर चला भेटू तुम्हाला. हे बघा, हा इकडं प्रतीक थांबले आपली वाट बघत हेल्मेट वगैरे घेऊन. कधी चालवतो गाडी मग?
तूच बनव ना मोठं ब्लॉग.
तर चला आता आम्ही दोघं इकडनं निघलोय. वाशीला येते शोरूम, इकडनं जाऊ मस्त आरामात आरामात. फक्त पाऊस नाही पडला पाहिजे, नाही त्याला वाट लागणार आहे.
तू माझे रिव्हील केलंय काय?
हा
सांगितलंय काय कुठली गाडी?
नाही, गाडी नाही सांगितली, म्हणजे सांगितले कावासाकीच्या शोरूमला चाललोय.
नाही का आपण कावासाकी.
तर चला जाऊ मस्त इकडनं. आणि मस्त वातावरण पण झालेलं आहे, मस्त थंड थंड वाटते. सकाळीच पाऊस पडला होता. तर बघा मस्त निघलो होतो घरातून, वाटलं होतं पाऊस पडेल म्हणून. हे बघा पावसाला सुरुवात झाली आहे. इकडं आपली गाडी लावली आहे. तेव्हा थोडं थोडं पडतोय पाऊस. तेव्हा पूर्ण चष्मा वगैरे पूर्ण भिजला. थोडंसं भिजलो म्हणलं आता थांबू, उगाच कायला भिजत भिजत जायचं. येऊ काय, कधी पण पाऊस पडायला लागलाय, हिवाळ्यात पाऊस पडतोय.
काय आता पावसाचा मूड पण असा झालाय ना की कधी पण पडतंय, मूड होईल तेव्हा पडतोय आपल्या हरकत.
हा ना, चांगलं चाललेलो मस्त ऊन गेल भेटेल बोललो, पण वाट लावून टाकली. आणि ट्रॅफिक पण खूप लागली बघा तिकडं. तर जसं जसं पुढे जाऊ तसं तुम्हाला दाखवत राहू आणि ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर आता आम्ही इकडनं परत निघतोय. पाऊस पूर्ण बंद झालेला आहे. बंद म्हणजे थोडा थोडा चालूच आहे, तरी जाऊया पुढं आता. आणि प्रतीक थोडा वेळ मागं बसणार आहे. काय
तू म्हणतो नाही म्हणलं.
बघू, जिकडं म्हणजे ट्रॅफिकवाले दिसतील तेव्हा तिथं प्रतीकला देईल गाडी चालवायला, तोपर्यंत मीच चालवतो. चला निघूया मस्त आता. बघा आता आलोय पेट्रोल पंपावरती. दोन गाड्यात आहेत तरी पण दोनशे रुपयाचे टाकून घेऊ सेफ साईडसाठी.
तर बघा आता आम्ही इथं शिळ फाट्याला पोहोचलेलो आहे. इकडं आपली गाडी आणि मस्त भूक लागली होती जरा, पेटीस आणि चहा घेतला इथं. हे बघा,
काय जम्बो पॅटीसच्या नावाखाली छोटा पॅटीस
हे बघा नाही तर वरती काय लिहिलंय, जम्बो पेटीस. हे बघा जम्बो पेटीस किती मोठा आहे, संपता संपणार नाही आम्हाला.
तो पण
आणि या प्रतीकमुळे पहिल्यांदा एवढी हिंमत करून इथपर्यंत गाडी घेऊन आलो, हेल्मेट लावून, फक्त लायसन नाही काही नाही. तर चला मस्त खाऊ आणि जाऊ पटपट. आणि ऊन पण पडलंय. चांगले आहेत का?
ठीकठाक आहे.
ठीकठाक आहे, जाऊ दे आता. तर चला मस्त एकदम फर्स्ट क्लास आमचा नाश्ता वगैरे झाला, मस्त चहा पण घेतली होती. आणि इथं पाण्याची बॉटल घ्यायला आलो होतो आणि लय कडक ऊन पडलंय. हे बघा तुम्हाला दिसत असेल चेहऱ्यावरती. आता सकाळी मोसम पाहिजे, उगाच थोड्यासाठी भिजवलं आम्हाला. तर चला इकडनं जाऊ, गाडी घेऊ मस्त. आणि काय वीस पंचवीस मिनिटाच्या अंतरावरच आता आपलं डेस्टिनेशन बाकी आहे. तर चला जाऊ.
चला
तर बघा गाईज आम्ही इथं थांबलो होतो, आपल्या गाडीची पीयूसी संपली होती म्हणून. आपल्या गाडीचं सगळं क्लिअर आहे, इन्शुरन्स वगैरे, लायसन त्याच्याकडे आहे. म्हणलं उगाच पीयूसी मुळे पकडलं तर काय पन्नास रुपयाला फटका लागेल, त्याच्यामुळे इथं थांबलोय. प्रत्येकने काढला एकदम महागातला गॉगल बाहेर.
भाई वाकलाय चष्मा आहे, काय आलंय चष्म्याचं? चला हे काय
तर असतं. तर आता परत इथपर्यंत पोहोचलोय आम्ही, नवी मुंबईत पोहोचलो ना आपण. हे बघा समोर मोठे मोठे बिल्डिंग, वरती ढग बघा किती मस्त दिसतात.
हा आता तुर्भेला आहे, आता तुर्भेला आहे आम्ही.
आता तुर्भेला पोहोचलोय. हे बघा तो तिकडे पीयूसी बनवतोय, तर इकडनं निघू मग लगेच. हे बघा आम्ही पोहोचलोय मस्त नवी मुंबईमध्ये. इकडनं काय थोडाच थोडाच वेळ बाकी आहे तिथं पोहोचायला. मोठ्या मोठ्या कंपन्या बघा कशा तिथं. या कंपन्या बघितल्या डायरेक्ट समजून जायचं आपण आलो नवी मुंबईमध्ये, कारण की तिकडेच जास्त असे ऑफिस वगैरे असतात. हे बघा वरती कंटेनर वगैरे लावले. हे गाडी बघा ही पळती.
एम जी ब्लॅक कलर भारीच वाटतं रे.
हा ना, हे हेल्मेट मध्ये माझ्या अर्धे गालच चमले बघ. तरी बघा मित्रांनो आपण फायनली इथं पोहोचलेलो आहे. गुगल मॅपनी लय वेळा एकाच जागेवर आम्ही चार वेळा फिरलो, आम्हाला युटर्न मारायला जागाच भेटत नव्हती.
रस्ता चुकत चुकत
आणि नुसतं सिग्नल वगैरे हे बघा समोर नवी मुंबईच्या इथं पोहोचलोय. आणि तेव्हा तिकडे समोर कावासाकीचं शोरूम आणि तिथं B M W R R one thousand पण लागली मस्त. तर चला जाऊ आता आतमध्ये, मस्त इन्क्वायरी वगैरे करू, काय प्राइस आहे काय नाही तसं तुम्हाला पण आम्ही सांगू. तर चला जाऊ, आपली गाडी इथं पार्क केली आपण. नुसते हिरवे कलर दिसतं, नुसते हिरवे कलर. हे बघा
ही कुठली आहे?
तीनशेच आहे ती पण बनवली तिला तशी.
ही जुनीवाली आहे आई बादशाह गाडी आहे.
हा हे बघा, हे बघा गाईज, ही गाडी चेक करा तुम्ही, B M W R R one thousand. ही इकडं थ्री हंड्रेड रुपये आहे. तर चला जाऊ आपण इकडं आतमध्ये आणि दा सांगू तुम्हाला पण.
लिमिटेड एडिशन जो हम लोग लॉन्च करते हैं सर.
बघा बाहेर मस्त बी एम डब्ल्यूची गाडी चालू झाली का, तुम्हाला आवाज येतोय का नाही? तर आता आपण इथं बघतोय मस्त. हे बघा, ही सिक्सर आहे, ही थ्री हंड्रेड आहे, ही सिक्स फिफ्टी आहे. हे बघा ती समोर आहे ना, तशी आपल्याला घ्यायची आहे गाडी. ते बघा आता मस्त B M W R R one thousand चालू होईल बघा.
मेरा पण बसला तुझा नंबर सांग ना.
एट सिक्स
आता जास्त आवाज येते, मग त्याचा आवाज नाही दिला जरा.
टाकल्याला बघ कशी लागते, टर्न पण नाही मारू शकत ना. आता असं पळवत नाही ना.
हार्डच आहे
एक राऊंड घेतो का?
चालवायला, काय नाही फाटे लागते चालवायला. मग अरे ती टाकी बघ कसली मोठी आहे, माझी पोझिशन बघ कशी बनायची.
मोटो ब्लॉक पण नाही करत तो.
लावलंय फक्त त्यांनी. Zero nine one nine. ह्याचा शोरूम कुठे विचार बी एम डब्ल्यू.
हे बघा, यांची स्वतःची गाडी आहे, सात आठ वर्षापासून यूज करतायत आणि आता त्यांच्या गाडीचा आवाज ऐकवतात एक्झॉस्टचा. भाऊ कसं आहे कसं नाही. तर आपण आता त्यांच्यासोबत बोललोय. फर्स्ट टाइम आपल्याला निंजा थ्री हंड्रेड चालवायला भेटतीये.
त्याच्याकडे लायसन नाही तरी त्याला राईड देतो म्हणून बोलून ना.
लायसन नाही तरी पण आपण बघू जरा राईड. आता त्यांना थोडी करणार लायसन, आपण थोडी लांब चाललोय.
म्हणजे काय काय लोक लायसन मागतो
इथे इथंच चालवायची ना आपल्याला, इथंच चालवायचं ना, पण इथूनच असं जाऊन येईल फक्त. बघू. इथे प्रतीकने लय मोठा स्कॅम करून टाकला आपल्यासोबत. मस्ती तुम्हाला बोललो आपल्याला मस्त राईड करायला भेटते. तिकडनं अशी गाडी आणली, इथपर्यंत असा टर्न मारला, परत तिथं घेऊन गेलो. त्या भाईने व्हिडिओच नव्हती चालू केली.
अरे काय मेरे को लगा चालू है, देखो तसेच का केले सब.
हा ना यार, एवढी मस्त म्हणलं व्हिडिओ वगैरे काढू बघू तरी म्हणजे कशी दिसते चालवताना वगैरे, पण एक नंबर वाटली चालवायला. काय बोलू यार आता, मस्त
Guys next time next time परत व्हिडिओ काढू आम्ही. नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ.
डायरेक्ट आपण आपल्या स्वतःच्या गाडीवर काढू आता. काय नशिबातच नाही वाटतं आपल्या, पण लय एक नंबर वाटली काय चालवायला, मस्त स्मूथ वगैरे, अशी एवढी मोठी फेरिंग वगैरे एक नंबर. तर चला आता आपण इकडे निघूया.
खूप ऊन पडलेलं आहे आणि आता टाइम झालेला आहे दीड. काय प्रतीक?
गाइस मेरे को अभी हंसने को आ रहा है. मैं कंटिन्यू उसका बातचीत चालू रहा, उधर उधर तक मैं वीडियो चालू रखा था, पर मेरे को लगा चालू है. जब मेरे को मेरे को इसने मोबाइल दिया हाथ में, जब मेरे को लगा चालू करके दिया इसने, इसलिए मैं मोबाइल पकड़ के रखा था ऐसे.
अरे क्या गुंडा बनेगा रे ये.
चलो दोस्तों, नसीब में नहीं था, नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम ध्यान रखूंगा मैं.
हट. अरे एवढी मस्त गाडी चालवली नाही की इथपर्यंत, इथून असा टर्न मारला, इथून असं घेऊन पण गेलो, तिथं पार्क मी स्वतः केली यार ती. जाऊ द्या काय आता काय करणार.
आपको बाद में डायरेक्ट सरप्राइज मिलेगा, सरप्राइज मिलेगा दोस्तों.
बस मला माहिती रे मी चालवली, बस झालं. कशी चा- चांगली वाटत होती की नाही पण
गाड़ी बादशाह एक नंबर है और नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम वापस आएंगे.
झालेलं आहे सगळं बोलणं, कळेल तुम्हाला लवकरच. तर चला निघू आता इकडनं.
और जब हाँ चलो अभी गाइस, अभी बहुत बड़ा विषय हो गया, अभी भी वीडियो नहीं निकाला इसका,
काय
काट लिए रे, अभी निकाला है दोस्तों. गलती एक ही बार होती है मेरे से, बार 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 गलती नहीं होता मेरे से.
अरे स्कॅमर आहे खरं तू, स्कॅमर किमर आहे का? तर आता मी परत तिकडे गेलो होतो, गाडीवरती बसून जरा फोटो वगैरे काढले. नेलो जरा व्हिडिओ तर घे, चालवताना व्हिडिओ तर नाही काढला तू, आज तरी व्हिडिओ काढ. हे बघा फुल महागातला चष्मा घातला, लेन्स कार्ड मधला चष्मा आहे.
दोस्तों गलती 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 एक बार होती है, गलती एक ही बार होती है.
वो दोबारा नहीं करनी चाहिए गलती, उसी टाइम सुधार लेना चाहिए. तर चला निघू आपण. इकडे मागं आपली गाडी उभा आहे. एवढं लांब आपल्याला जायचंय परत बदलापूरला. टाइम झालेला आहे दीड वाजले, दीड. मोठं ब्लॉग बनव ना तू आता, मग तुलाच चालवायची भाई आता. आणि एक आनंदाची बातमी, एवढ्या बदलापूरपासून पहिल्यांदा एवढं लांब गाडी चालवत आणलेली, ते पण विदाऊट लायसन.
काय इसको सिखाने का ना दोस्तों,
आपल्याकडे लायसनच नाही. यो जबरदस्ती चालव चालव, हेल्मेट घातलंय चालव. नाही आपण आलेलो आहे नवी मुंबईमध्ये, कुठे वाशीमध्ये ना आपण?
अभी मैं चलाऊंगा.
हा नवी मुंबई वाशीमध्ये आलेलो आहे आपण. डायरेक्ट गाडी चालवत चालवत, ते पण फर्स्ट टाइम एवढं लांब.
ते पण सांग ना गाडीचं.
कल्याणच्या बाहेर आपण कधी गेलो नव्हतो.
नाही अवेलेबिलिटी नाही गाडी का, अवेलेबिलिटी नाही आहे अभी.
अरे हा,
इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट.
आणि आम्ही त्याला विचारलं, तो तो दोन महिन्यात अवेलेबल नाही गाडी, फक्त ग्रे कलर मध्ये, आणि आपल्याला पाहिजे ग्रीन कलर.
ते कॅमेरा तुझा लावू का माझा लावू?
लाव माझंच लाव ना.
तुझा हीट होईल तर बंद होईल ना.
हा ते पण एक विषय आहे, लावून बघ ना, जिथं होईल तिथं.
कशा लावू मग?
कॅमेरा लावतोय गाईज आता हेल्मेटला, फुल मस्त मोठं ब्लॉग बनवाला. तोला तीन महिने तरी लागतील अवेलेबल व्हायला गाडी.
पर मैं डालूंगा की नहीं मालूम नहीं,
ए यार मग टाइमपास.
बघू ना
तीन महिने लागणार गाडीसाठी, वेटिंगला आहेत. कारण की कंपनीमधनंच म्हणजे जिकडनं आहेत ना गाड्या तिकडनं त्यांच्याकडे येत नाही, फक्त ग्रे कलर अवेलेबल आहे. दिवाळीमुळे यांचा सगळा स्टॉक संपलेला आहे, त्याच्यामुळे घेऊ आपण पुढच्या तीन चार वर्षामध्ये लवकरच. तीन चार वर्षात ना
पुढच्या वर्षी ना.
नाही, सत्तावीस अठ्ठावीसला घेऊन टाकू काय आपण गाडी, काय नाही तोपर्यंत अजून पैसे जमा करू आपण.
पुढच्या वर्षी भाई
नाही रे पुढच्या वर्षी.
टाइम लावेल अटॅचमेंट.
गाईज कसं वाटतं सांगा याच्यामध्ये प्रत्येक.
गाइस आज हम डी जे आई से बना रहे हैं मोटो व्लॉग डी जे आई से. आपको एक नया बेहतरीन एंगल देता हूँ मैं आपको, रुको अभी.
आणि आम्ही बघा कुठे आहेत, इकडं समोर दिसतंय का नाही तुम्हाला काय माहिती.
झूम होतो काय?
हे काय आहे पण हे वन एक्स टू एक्स हे बघ, लाईक का होतंय असं हे? हे बघ काय आहे हे बघ.
लाईव्ह गेलाय काय तू?
तरी बघा तुम्हाला बोललो आम्ही निघतोय निघतोय, अजून इकडनं निघलोच नाहीये. याचा मोटो ब्लॉगिंगचा सेटअपच चालू आहे अजून, नुसतं टाइमपास लावला यांनी. आणि टाइम झालेला आहे बघा किती, पावणे दोन वाजलेत. घरी कधी पोचणार काय?
गाईज एक तासात एक तासात घरी.
एक तासात घरी. ही का आपली काय कावासाकीची गाडी घेतली का तिकडनं? तेव्हा तिकडे कावासाकीचं शोरूम, याच्यात झूम पण होत नाही. आणि आपण आपल्या नवीन कॅमेऱ्यातून व्हिडिओ बनवतोय, आपण खास मोटो ब्लॉगिंगसाठी घेतला होता. लवकर तुम्हाला या पण कॅमेऱ्याचा रिव्ह्यू रिव्ह्यू बघायला भेटेल. हे सेटअप करायला किती वेळ लागतोय काय माहिती आता. झाला का?
गाईज माझा लगेच होतो, माझा लगेच होतो भाई, हे बघा शंभर टक्के.
झाला? तर चला आता आपण इकडनं निघूयात. आणि याच्या पुढचं तुम्हाला पूर्ण ब्लॉग आपल्या या डी जे आयच्या कॅमेऱ्यामध्येच बघायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला दाखवतो आपला कॅमेरा कसा आहे. हे बघा काय बघा, हा आपला कॅमेरा आहे डी जे आयचा. हे बघा, हे बघा, हा आपण कॅमेरा घेतलेला आहे नवीन.
चलो रे चलो चलो.
तर चला निघू आता इकडनं, इथं झालेला आहे सेटअप. तर चला तर चला आपण गाईज इकडनं निघलेलो आहे. आणि मग इकडे आपल्या फोनमध्ये मॅप लावलेला आहे, तुम्हाला दिसणार नाही, खूप ब्राईटनेस कमी आहे. आणि इकडे प्रतीकचा मोठा ब्लॉग चालू आहे. आणि इकडचे रोड बघा ना किती सुंदर आहेत, मस्त मोठे जे मोठे नवी मुंबईमधले. येताना ज्याला फर्स्ट टाइम इथपर्यंत गाडी मी चालवली, मलाच म्हणजे हे होत नव्हतं, यकीन होत नव्हतं स्वतःवर की मी इथपर्यंत गाडी चालवली ते पण विदाऊट लायसन. विदाऊट लायसन म्हणजे काय, सगळी सेफ्टी घेऊनच चालवली. मला इथे गाडी चालवता, पण आपला थोडा आधार कार्डचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे भेटत नाही आहे. नाही ज्याला पोलीसवाले मामा बघायचे तर मला धरून न्यायचे कधीतरी. हा ब्रिजवर ब्रिजवर हे बघा, हे बघा ॲक्सिडेंट झालेला आहे, ॲक्सिडेंट. हे बघा ॲक्सिडेंट झाला आहे गाईज इथं. हा बघा ट्रक ठोकली डायरेक्ट बाई. थांब थांब. हे बघा ती लेडीज गाडी चालवत होती, लय बेकार ॲक्सिडेंट झालाय, त्याच्यामुळे ट्रॅफिक लागली होती तिथं. आम्हाला वाटलं जो ट्रकवाला थांबला तिथं. आणि बघा हे आम्ही इथं नाश्ता करायला थांबलेलो, तर लय ते एका ट्रकमुळे खूप ट्रॅफिक जाम झाली गाईज.
गाडी गाडी आरपार रोडचा एक पार्ट आरपार झालेला आहे गाडी.
गाडीचं ना मागचा अर्ध बोनट निघले बाहेर. आणि इकडं बघा चारी साईडला नुसती झाडं वगैरे काय एक नंबर वाटतं नाही का इथं. आणि थंड थंड वाटतं जरा, बाहेर हायवेवरती गरम वाटत होतं, इकडं मस्त थंड वाटतंय. आता टाइम झालेला आहे बघा, दोन वाजलेले आहेत.
मस्त भाई.
काय माहिती आपण कधी घरी पोचतोय कधी नाही. आणि प्रतीक तर काय त्याचा मोठा ब्लॉग बनवतोय बघा.
मोठ ब्लॉग करतोय तो मस्त. अजून तरी एक तास लागेल आम्हाला घरी जायला. तरी बघा आम्ही आता इथं नेवाळीला पोहोचलेलो आहे. आम्ही तिकडनं निघल्यापासून कुठं स्टॉप घेतला नाही, डायरेक्ट आता इथं नेवाळीमध्ये येऊन थांबलेलो आहे. आणि सकाळी म्हणजे दुपारी जाताना आपण नाश्ता केलेला तेवढंच, त्याच्यामुळे बोललो आता मस्त एक एक
किती वाजले रे आपण किती वाजता निघालेलो आपण? तिकडून किती वाजता निघालेलो?
दीड वाजता I think, दीड पावणे दोनला लवकर आलो, ट्रॅफिक नाही भेटली ना कुठं.
झाला नाही.
मस्त उसाचा रस पिऊ बोललो एक एक, मस्त जरा पोट आहे, पोटात एकदम थंड वाटेल. आणि पाऊस वगैरे पण काहीच नाही. बघा इकडे गाडी लावली आहे, हे बघा जाताना मस्त पाऊस पडत होता. आणि इकडे उसाचा रस मस्त सांगितलं दोन बनवायला, मस्त पिऊ एक नंबर आणि निघू आता घरी.
ह्याच्यासाठी ट्रायपॉड भेटत आहे ना एक छोटासा?
भेटत असेल काय माहिती, बघू आता. नमक टाक ना थोडा. ठीक, बस बस बस. आता बघा मस्त एक नंबर थंडगार उसाचा रस, एक नंबर लागतो. लिंबू वगैरे पण टाकलंय मस्त.
लावून
तर मस्त आता आपण इकडनं निघलोय उसाचा रस वगैरे पिऊन. तर आता मागं बसून पण खूप पाय दुखा लागलेत, कारण की आजच सकाळी लेग्स मारून आलेलो जिममध्ये. एक नंबर लेग्सचा वर्कआउट केलेला. प्रतीक तर काही जिमला गेला नाही आज, जाणार पण नाही वाटतं आता,
जायला लागेल.
जावं लागेल, तो तो जाईल. त्याच्यामुळे मी सकाळीच जाऊन आलो आठ वाजता. आता लय पाय दुखा लागलेत, घरी जाऊन मस्त आता आराम करू. उद्या पण आपल्याला सुट्टी आहे. एक नंबर मस्त बघा ऊन मस्त एक नंबर कडक ऊन पडलेलं आहे. तर चला भेटूया एक तुम्हाला बिल्डिंग खाली जाऊन. तर हे बघा आपण बदलापूरमध्ये पोहोचलेलो आहेत आणि टाइम झालेला आहे बघा पावणे तीन. आणि हे बघा ना पूर्ण रस्ते ओलेच्या ओलेच आहेत, मजबूत पाऊस पडून गेला वाटतं. आणि तिकडं मरणाचं ऊन लागत होतं डायरेक्ट, त्याच्यामुळं मस्त फुल कवर होऊन गाडीवर बसलेलो. आणि इकडं आल्यावर जसं बदला म्हणजे अंबरनाथपासून जिथं बदलापूरमध्ये एंटर झालं ना, पूर्ण थंड हवा लागत होती. आणि हे बघा इकडं नुसते रस्ते ओलेच्या ओलेच आहेत. तर आता थोड्याच वेळात आपण पोहोचून जाऊ बिल्डिंग खाली. प्रतीकला सुद्धा तिथं सोडून टाकू त्याच्या घरी.
चलो गाइस, ब्लॉग एंड करने
तर बघा मित्रांनो आता इथं आम्ही पोहोचलोय. हे बघा तीन वाजता आलेले आहेत आता. इकडं गाडी हा, इकडं प्रतीक
अभी जिम जाने का दोस्तों और झोप आया है.
झोप आहे आणि पूर्ण कंबर दुखते गाईज आता नुसतं गाडीवर बसून बसून. तर तुम्हाला आपला इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा काय करतोय?
आणि गाडी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
ज्यांनी स- ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केले त्यांनी काय करायचं?
काय बोलतो? त्यांनी त्यांनी वेट करा फक्त.
हां, तू बोला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केले त्यांनी काय करायचं? सबस्क्राईब केलं आहे आम्ही.
त्यांनी लाईक करायचा आणि कमेंट करायचा फक्त आणि वेट करायचा नेक्स्ट ब्लॉगचा.
अच्छा, नेक्स्ट ब्लॉग तुझे अजून ब्लॉग येतील, मग त्यानंतर येईल वाटतं.
हां, चला, बाय बाय.
नेला नाही का आज?